tait दोन हजार पंचवीस परीक्षा देऊन निकालाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण निकालाविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट पाहूया. मित्रांनो बघा, आजची ही बातमी महाभरती पोर्टलवरून घेतलेली आहे. मित्रांनो, ही माझ्या मनाची सांगत नाही. शिक्षक भरतीसाठी लागलेला दहा वर्षाचा विलंब, डी एल एडची पदवी प्राप्त केल्यावरही पुन्हा पात्रतेसाठी महाराष्ट्रात केवळ दोन परीक्षा होतात. या परिस्थितीतही नोकरीच्या आशेवर असणाऱ्या लाखो उमेदवारांनी तीन वर्षानंतर झालेली टी I T अर्थातच शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी दिली. महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी अर्थातच टेट दोन हजार पंचवीसचा निकाल अद्यापही जाहीर न झाल्याने राज्यभरातील लाखो उमेदवारांमध्ये अस्वस्थता आणि चिंता वाढली आहे. सत्तावीस मे ते सहा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत ही परीक्षा पार पडली होती. मात्र पाच जुलैपर्यंत निकालाबाबत कोणतीही अधिकृत घोषणा न झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद एम एस सी पुणे यांच्याकडून या निकालाची अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. निकालाबाबत स्पष्ट माहिती व ठोस उत्तर न मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांनी ईमेल, फोनद्वारे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणतीही ठोस प्रतिक्रिया मिळालेली नाही. तसेच हा निकाल नॉर्मलायझेशन होऊन लागेल, तसेच नॉर्मलायझेशन होण्यापूर्वीची मार्क आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतरचे मार्क समजतील अशी अशी माहिती मिळत आहे. अनेक उमेदवारांनी पुण्यातील एम एस सी कार्यालयात जाऊन सुद्धा चौकशी केली, तरी देखील केवळ लवकरच निकाल जाहीर होईल असे सांगण्यात येत आहे. यामुळे उमेदवारांमध्ये संतापाची लाट उसळली असून पारदर्शकतेच्या अभावावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे की निकालाच्या प्रतीक्षेमुळे आमच्या नियोजनावर परिणाम होत आहे. यामुळे आम्ही अन्य शैक्षणिक व भरती प्रक्रियांमध्ये सहभागी होऊ शकत नाही. निकालासाठी निश्चित तारीख जाहीर करावी, परीक्षेच्या प्रक्रियेबाबत पारदर्शकता ठेवावी अशी मागणी होत आहे. चोवीस मे ते पाच जून म्हणजे सत्तावीस मे ते पाच जून या कालावधीत झालेल्या परीक्षेसाठी दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे ऐंशी उमेदवारांनी नोंदणी केली, तर दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा दिलेली आहे. टेट परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांना शिक्षक भरती प्रक्रियेत सहभागी होत आहेत असल्याने टेट परीक्षेचा निकाल लवकर जाहीर करावा अशी मागणी होत आहे. डी एड असणाऱ्या परीक्षेच्या अभ्यासक्रमास विद्यार्थ्यांनी टेट संधी द्यावी अशी मागणी झाल्याने त्यानंतर अर्ज भरण्यास मुदतवाढ दिली होती. अनेक विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घेऊन टेट परीक्षासुद्धा दिली. मात्र संबंधित विद्यार्थी उत्तीर्ण झाले किंवा नाही याची खात्री केल्यानंतर त्यांचा निकाल जाहीर केला जाणार आहे. त्यामुळे डी एड अभ्यासक्रमाची नुकतीच परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्या वगळून निकाल जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. तरी मित्रांनो, साधारणतः चार ऑगस्ट चार ऑगस्ट ते नऊ ऑगस्टच्या दरम्यान म्हणजे ऑगस्टच्या पुढच्या आठवड्यामध्ये नक्की शंभर टक्का निकाल लागेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद मित्रांनो.